Dr. Manmohan Singh यांच्या निधनासंदर्भातली महत्त्वाची बातमी. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं आहे. जगभरात अर्थतज्ज्ञ म्हणून ख्याती मिळवलेले मनमोहन सिंग कालवश झाले. वयाच्या 92व्या वर्षी दिल्लीच्या एम्स रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. काँग्रेसचे वरिष्ठ नेते समजले जाणारे, जगभरात अर्थतज्ज्ञ म्हणून ख्याती असलेले डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाले. 9 वाजून 51 मिनिटांनी त्यांचं निधन झालेले एम्स रुग्णालयात घोषित करण्यात आलं. देशाला आर्थिक मंदीतून बाहेर काढणारा अशी मनमोहन सिंग यांची ओळख होती. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा अल्पपरिचय. 2004 ते 2014 पर्यंत भारताचे सलग 10 वर्ष पंतप्रधान. 26 सप्टेंबर 1932 मध्ये पाकिस्तानातल्या पंजाबच्या गावामध्ये त्यांचा जन्म. पंजाब विद्यापीठ, केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठातून पदवी. भारताच्या आर्थिक आणि सामाजिक कल्याण सुधारणांना आकार देण्याचे श्रेय दिलं जातं. 1991 साली PV Narasimha Rao यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय अर्थमंत्री होते. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे सल्लागार म्हणूनही नोकरशाहीची कारकीर्द सुरू. 1966 ते 1969 कालावधीत संयुक्त राष्ट्रासाठी काम करत होते. मुख्य आर्थिक सल्लागार, RBIचे गव्हर्नर, नियोजन आयोगाचे प्रमुख, केंद्रीय अर्थमंत्री, पंतप्रधान पद भूषवलं. अर्थमंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळ देशाच्या अर्थव्यवस्थेला निश्चितच कलाटणी देणारा होता. डॉक्टर मनमोहन सिंहाचा 5 वर्षाचा कार्यकाळ मनमोहन युग म्हणून म्हटलं जाऊ लागलं. डॉक्टर मनमोहन सिंग यांची राजकीय कारकीर्द. डॉक्टर मनमोहन सिंग 1991 पासून राज्यसभेत खासदार म्हणून काम करत होते. 1998 2004च्या दरम्यान त्यांनी राज्यसभेत विरोधी पक्षनेते म्हणून धुराही सांभाळली. 22 मे 2004 साली भारताच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली. 22 मे 2009 रोजी त्यांनी दुसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. 1987 साली पद्मविभूषण पुरस्कारानंही त्यांना सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांची काय प्रतिक्रिया आहे ते पाहूया.
देशाचं नुकसान झालेलं आहे. एका मान्य प्रधानमंत्री म्हणून त्यांनी